मी डॉक्टर अरुणा खरवडे, Krishi Vigyan Kendra Parbhani येथे अ, विषय विशेषज्ञ गृहविज्ञान म्हणून काम करते. आज अ, आठ फेब्रुवारी, आजच्या निमित्ताने Krishi Vigyan Kendra Sagroli येथे कृषिवेद कृषी तंत्रज्ञान सप्ताहाचा दुसरा दिवस म्हणून येथे येण्याचा योग आला. अतिशय अप्रतिम Krishi Vigyan Kendra आहे. Krishi Vigyan केंद्राचं जे प्रक्षेत्र आहे, तिथले जे डेमॉन्स्ट्रेशन आहेत खूप सुंदर आहेत आणि एक अ, गृहविज्ञान शास्त्रज्ञ म्हणून माझी सर्व शेतकरी महिलांना आणि ज्या काही महिला अ, अन्न प्रक्रिया उद्योग करतात त्यांच्यासाठी एक निवेदन आहे की Krishi Vigyan Kendra Sagroli येथे फूड प्रोसेसिंगचं एक खूप सुंदर असं युनिट आहे. त्याच्यामध्ये आवळा प्रोसेसिंग आहे, त्याच्यानंतर पनीर प्रोसेसिंग आहे आणि अ, सीताफळ प्रोसेसिंग आहे, त्याच्यानंतर ॲलोवेरा प्रोसेसिंग पण इथे आहे. तर इथे ट्रेनिंग सेंटर पण खूप छान आहे त्यांचं आणि इथले उत्पादनही खूप छान आहेत. तर सर्वांनी एकदा Krishi Vigyan Kendra Sagroli येथे भेट द्यावी आणि इथल्या ज्या काही सुविधा आहेत त्यांचा लाभ घ्यावा. आणि Krishi Vigyan Kendra परभणीतर्फे Krishi Vigyan Kendra Sagroli येथील सर्व जो काही स्टाफ आहे त्यांना त्यांच्या भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.